मित्र हो, महायुतीत जागा वाटपावरून जो घोळ चालला आहे, तथाकथित सो कॉल्ड घोळ चालला आहे असं म्हटलं जातं, तर चित्र तर तसं रंगवलं जातं आहे. कारण हा जो मीडिया आहे, चाय बिस्कुटांचा मीडिया, तो पूर्णतः एकतर उबाठा आणि दुसरं म्हणजे शरद पवार गट यांच्या आहारी गेलेला आहे आणि त्यांच्याकडून सातत्यानं अशा बातम्या पेरल्या जातात की महायुतीत सारं काही आलबेल नाही आहे. ज्या पद्धतीनं एकमेकांवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न शिवसेना, शिंदे गट आणि भारतीय जनता पक्ष यांच्यात सुरू आहे, तो एक एक जागेनुसार मुद्दाम असा उघडून दाखवला जातोय. म्हणजे ठाण्याची जागा घ्या, ठाण्याच्या जाग्यावरून ज्या पद्धतीनं सध्या एक प्रकारचं चित्र रंगवलं जातं आहे की संजीव नाईक हे माजी खासदार यांना भाजप इथून उभं करू इच्छित आहे आणि त्यासाठी इथपर्यंत गोष्ट जाऊन पोचली आहे की eknath shinde ठाण्याचा जर प्रेस्टीज इश्यू करत असतील तर शिवसेनेच्या चिन्हावर संजीव नाईक उभे राहतील आणि तिथून ती निवडणूक लढवतील. संजय केळकर इथले ठाण्यातले आमदार, तेही अधेमध्ये आपली उमेदवारी पुढे ढकलत असतात. खरं तर या भागात म्हणजे या लोकसभा मतदारसंघासाठी शिंदेंच्या शिवसेनेकडे काही सक्षम उमेदवार आहेत, ज्यात आपण सातत्याने आमदार रवी फाटक यांचं नाव घेत आलो. या रवी फाटकांकडे जो अनुभव आहे आणि ज्या पद्धतीनं त्यांच्या मागचं सारं काही अर्थकारण म्हणा किंवा एकंदर ती एक इकोसिस्टीम असते निवडणुका लढवण्याची, ती त्यांच्याकडे उपलब्ध आहे. त्यांनी वसंत डावखरेंसारख्या एका जायंटला हरवलेलं आहे विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये आणि हे सोपं काम नव्हतं. त्यामुळे रवी फाटकांची दावेदारी ही स्ट्रॉंग मानली जाते. त्यानंतर naresh mhaskemचं नाव घेतलं जातं, त्यानंतर प्रताप सरनाईकांचं नाव घेतलं जातं. प्रताप सरनाईकांचा प्लस पॉईंट म्हणजे ते उद्योगपती आहेत, ते स्वतः तिथले ठाण्यातले आमदार आहेत, म्हणजे ठाणे लोकसभा मतदारसंघात त्यांचा ओवळा माजिवडा जो मतदारसंघ आहे तो विधानसभेचा, तिथले ते आमदार आहेत, त्यांचं काम आहे. त्याचबरोबर ते संपूर्ण ठाण्यामध्ये त्यांना ॲक्सेस असतो आणि वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून तेही सातत्याने मतदारांना भेटत आहेत, त्यांचा चेहरा मतदारांना परिचित आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर हे तीन उमेदवार जे शिंदेंच्या शिवसेनेकडे अवेलेबल आहेत, म्हणजे उपलब्ध आहेत, असं असताना भारतीय जनता पक्षाकडून एखादा उमेदवार लादला जाण्याचं किंवा ती जागा आम्हालाच हवी असा आग्रह धरण्याचं जे चित्र निर्माण केलं जातं आणि त्याच पद्धतीनं संजीव नाईक या मतदारसंघात गाठीभेटी घेत फिरतायत.
सोबत मीडियाही असतो आणि मीडिया ज्या पद्धतीनं बातम्या पेरतोय त्यावरून तिथे काहीतरी वाद सुरू आहे किंवा महायुतीत काहीतरी बिनसतं आहे असं चित्र निर्माण झालं आहे. आता महामुंबईतला म्हणजे हा सगळा MMR रिजनमधला महत्त्वाचा पट्टा म्हणजे मुंबईतले जे 6 लोकसभा मतदारसंघ आहेत त्यातला दक्षिण मुंबई आणि उत्तर पश्चिम मुंबई. उत्तर पश्चिम मुंबई जास्त चर्चेत यासाठी आहे की दक्षिण मुंबई काहीसा दुर्लक्षित झाला आहे. तो काही काळ मनसेला द्यायचा म्हणून तो तसाच गुलदस्त्यात ठेवला गेला होता. पण उत्तर पश्चिममध्ये गजानन कीर्तिकर निवडणूक लढवत नाही आहेत तिथले विद्यमान खासदार, कारण त्यांचाच मुलगा अमोल कीर्तिकर उबाठाच्या तिकिटावर इथे निवडणूक लढवतोय. बाप बेट्यांमध्ये क्लॅश नको म्हणून गजाभाऊंनी सरळ सरळ माघार घेतली. पण आता गजाभाऊंचं ट्रॅक पाहता, म्हणजे गजाभाऊ ज्या पद्धतीनं आता व्यक्त होत आहेत ते पाहता गजाभाऊंना आपल्या मुलाला खासदार झालेलं या टर्मला पाहायचं आहे. पण त्याचबरोबर ते कॉन्ट्राडिक्टरी विधानही करतायत की माझ्या पक्षाने जो उमेदवार दिलेला असेल त्या उमेदवारासाठी मी अगदी 100% जीव ओतून काम करीन आणि त्याला निवडून आणण्यासाठी मी सारे माझे एफर्ट्स, सारे प्रयत्न मी त्या मागे लावीन. पण यावर सर्वसामान्य जनता म्हणा किंवा शिवसैनिक म्हणा हे कितपत विश्वास ठेवू शकतात हा एक मोठा कळीचा मुद्दा आहे. कारण गजाभाऊ आणि अमोल कीर्तिकर हे आजही बापलेक एकाच घरात राहतात, त्यांचं कार्यालयही एकच आहे, त्यांच्या सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणाहून ऑपरेट होतात आणि सातत्यानं अमोल कीर्तिकर हा गजाभाऊंच्या आशीर्वादानं राजकारणात एक एक टप्पे म्हणा, एक एक पदं म्हणा, म्हणजे युवा सेनेतला तो पदाधिकारी आहे, हे सगळं गजाभाऊंच्या आशीर्वादानं त्याला मिळत गेलं. पण आता ज्या पद्धतीनं खासदारकीची लॉटरी लागली आहे या तिकिटाची, जी उबाठाने जाणीवपूर्वक पेरली होती आणि मुंबईतला त्यांचा पहिला उमेदवार म्हणजे अमोल कीर्तिकर, आणि ती जी काडी टाकायची होती ती काडी त्यांनी टाकली. आता गजाभाऊंनी थेट ते आव्हान न स्वीकारता बाप विरुद्ध बेटा असा तिकडे संघर्ष होऊ न देता माघार घेतली. पण त्यानंतर या मतदारसंघात शिंदे गटाकडे उमेदवारच नाही अशा पद्धतीचं वातावरण निर्माण झालं. मग sanjay nirupam जे काँग्रेस सोडून बसलेत ते इकडे या जागेसाठी इच्छुक आहेत. गोविंदा जो शिवसेनेत प्रवेश करता झाला आहे त्याच्यासाठी ही जागा मोकळी सोडली आहे असंही मानलं जात होतं. त्यानंतर काही मराठी सिने अभिनेत्यांचं नाव यात आलं, सचिन खेडेकर, सचिन पिळगावकर, शरद पोंक्षे. पण यातलं आता कोणीच चर्चेत नाही आहे, कारण जोगेश्वरीचे आमदार ravindra waikar जे आता अलीकडेच गेल्या महिन्यात शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करते झालेत, त्या रवींद्र वायकरांचं नाव या लोकसभेसाठी आता पुन्हा घ्यायला लागले, कारण सुरुवातीला रवींद्र वायकरांनाच ही जागा लढवा असं सांगितलं गेलं होतं आणि रवींद्र वायकरांनी साफ शब्दात, स्पष्ट शब्दात नकार दिला होता असं माझ्या तरी माहितीत आहे. वायकरांना सध्याची परिस्थिती चांगली ज्ञात आहे. जोगेश्वरीत ज्या पद्धतीनं त्यांच्या विरोधात एक मोठा गट सक्रिय झालेला आहे, म्हणजे जो ठाकरेंचा लॉयल आहे, आणि वायकरांसोबत किती लोक आलेत याबद्दलही सध्या अनभिज्ञताच आहे. वायकर हे मातोश्रीच्या किचन कॅबिनेटमधले एक सदस्य असताना त्यांच्यावरती ईडीची कारवाई होऊ घातलेली ईडीची कारवाई टाळली जावी यासाठी त्यांनी अगदी रीतसर उद्धवजींना, रश्मी वहिनींना सांगून शिवसेनेचा उबाठा गटाचा राजीनामा दिला आणि ते शिंदे गटात प्रवेश करते झाले. यामागे ज्या तडजोडी केल्यात वायकरांनी, त्या तडजोडी ठाकरेंनाही चांगल्या माहिती आहेत. ठाकरेंचे स्वीय सहाय्यक अगदी जवळचे मिलिंद नार्वेकर यांनाही या सगळ्या गोष्टीचा चांगला अंदाज आहे. रश्मी ठाकरे तर या सगळ्या गोष्टींच्या मागची जी शक्ती असते किंवा मास्टर माइंड म्हणा, किंवा त्यांनीच या पद्धतीने या सगळ्या गोष्टी घडवून आणल्यात असंही म्हटलं जातं आहे. त्यामुळे वायकरांवर किती टक्के विश्वास ठेवायचा आणि उद्या जर शिंदे गटाकडून रवींद्र वायकर हा चेहरा इथला उमेदवार म्हणून दिला गेला तर त्यावर, त्या नावावर किती मतदान होऊ शकतं? जी शिवसेना आज दोन गटात विभागली गेली आहे आणि गोरेगाव, जोगेश्वरी, अंधेरी, मालाड, कांदिवली हा जो पट्टा आहे तिथे जे काही मराठी मतदान आहे तिथले जे शिवसेनेचे मतदार आहेत ते कट्टर आहेत. म्हणजे अगदी बाळासाहेब ठाकरे, मातोश्री यांच्याप्रती त्यांच्या मनात ज्या भावना आहेत त्या सहजासहजी कोणी पुसून काढू शकत नाही. आज हे बंड झाल्यानंतर त्यातला फार अगदी 5 ते 7% लोकांचा जो कार्यकर्त्यांचा जो चंक आहे तो सुरुवातीच्या काळात शिंदेंसोबत आला. 95% शिवसेना अबाधित होती. मग असं झालं की शिंदेंसोबत गेल्यानं इथली विकास कामं होत आहेत, फंड मिळतोय, हे पाहून काही विभाग प्रमुख, काही शाखा प्रमुख, काही कार्यकर्ते हळूहळू हळू करत शिंदेंकडे येत गेले. शिंदेंनी त्यांना बऱ्यापैकी निधी अगदी बोलतात ना सढळ हस्ते निधी देत देत गेले. मागच्या वर्षभराच्या काळात या पट्ट्यातल्या अशा चिरकुट शाखा प्रमुखांना, विभाग प्रमुखांना करोडो रुपयांचा निधी मिळालेला आहे. आता तो निधी त्या विभागात कसा वापरला जाणार आहे आणि त्यातला किती निधी यांच्या घरातल्या कपाटात किंवा यांच्या कुठल्या तरी स्विस बँकेतल्या अकाउंटमध्ये जाणार आहे हेही तपासण्यासारखं आहे बरं का.
पण तो त्यांचा खाजगी विषय आहे. ह्या सगळ्या गोष्टींच्या अनुषंगानं ही जी काही मंडळी आहे, कार्यकर्त्यांची एक फळी आहे, ती आता हळूहळू शिंदेच्या शिवसेनेत येऊ लागली. पण तरीही ती संख्या तेवढी परिणामकारक नाही आहे की जी मतदानावर परिणाम घडवून आणू शकते, प्रभाव टाकू शकते. आणि ह्याच्या जोरावर आज जर उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघात शिंदेंचा उमेदवार जर सक्षम नसेल, ज्याला सर्वव्यापक चेहरा नसेल, जो स्वतःच्या जीवावर किमान 25 ते 30% मतदान खेचून आणू शकत नसेल, तर निव्वळ eknath shinde, देवेंद्र फडणवीस यांचे चेहरे, मोदीजींचा चेहरा आणि 10 वर्षातलं मोदीजींचं दिल्लीतलं काम या बेसवर इथे मतदान होईल अशा भ्रमात या मंडळींनी राहू नये. रवींद्र वायकरांचा जो विचार चालला आहे या मतदारसंघासाठी तो काहीसा आत्मघातकी ठरू शकतो शिंदे गटाला. एकंदर जे चित्र आहे ते तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न केला आहे. इथला उमेदवार अद्याप ठरलेला नाही आहे, पण रवींद्र वायकर यांना पुन्हा गळ घातली गेली आणि रवींद्र वायकर यांच्याकडे दुसरा कुठला पर्याय नसल्यामुळे तेही आता नशीब आजमावण्यात इच्छुक आहेत असं कळतंय. त्यामुळेच मी आता हे जे काही विवेचन केलं ते त्या एका घटनेच्या अनुषंगाने होतं. जर म्हणजे सगळ्या गोष्टी जर तरच्या आहेत, रवींद्र वायकर इथे उभे राहिले तर त्यांचा विजय तसा दुरापास्तच आहे. अमोल कीर्तीकर हा प्रॉमिसिंग ह्या दृष्टीने वाटू लागलाय, कारण त्यांच्या पुढे त्याच्या तुलनेत तेवढा तगडा उमेदवार देण्यात ही मंडळी कमी पडत आहेत. जर अशा वेळी काही दुसरी तडजोड करावी लागली तर जरूर करावी, पण ही जागा मुंबईतल्या जागा महायुतीच्या, खास करून शिवसेनेच्या हातातून जाऊ देता कामा नये, कारण एका लोकसभेच्या खाली 6 विधानसभा असतात आणि पुढच्या विधानसभेला आपल्याला त्याच गोष्टींमधून व्यापक फायदा उचलायचा आहे, एक लार्जर इमेज स्केलवर काम करायचं आहे. त्यामुळे या लोकसभेत अशा एक एक जागा फुटकळ तडजोडींमध्ये देऊन टाकणं, सोडून देणं या गोष्टी न करता गांभीर्याने ही निवडणूक लढवली पाहिजे. त्यामुळे इथे उमेदवार कोण द्यायचा याबद्दलही तेवढंच गांभीर्य दाखवणं गरजेचं आहे. तुर्तास इथेच थांबतो. जर माझी मतं तुम्हाला पटत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या. चॅनल सबस्क्राईब करून पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.